मित्रांनो, लोकसभा निवडणुकीपासून भारतीय जनता पार्टीमध्ये जरी भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व सर्व काही आलबेल जरी दाखवत असलं, ऑल is वेल जरी दाखवत असलं, पण आतमध्ये प्रचंड खदखद आहे, आतमध्ये प्रचंड रोष आहे. याचं तुम्ही जर एक्झाम्पल द्यायचं झालं तर उत्तर प्रदेशमध्ये जे निकाल लागले आणि ते निकाल लागल्याच्या नंतर ज्या उत्तर प्रदेशमधून बातम्या येत होत्या, योगी आदित्यनाथ त्यांना हटवण्याची भाषा काही लोकांकडून होत होती. त्यानंतर केशवप्रसाद मौर्य जे युपीचे उपमुख्यमंत्री होते त्यांनी उघड उघड भूमिका जी एका कार्यक्रमामधून मांडली होती आणि त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये कशा पद्धतीचं वातावरण तापलं होतं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. पण आता आपण म्हणतो की आगीमध्ये तूप पडले की भारतीय जनता पार्टीने विधानसभेच्या निवडणुका आता होत आहेत, यामध्ये जम्मू काश्मीरची निवडणूक होते. एक ऑक्टोबरला जम्मू काश्मीरमध्ये मतदान आहे, चार ऑक्टोबरला जम्मू काश्मीरमध्ये निकाल लागणार आहे. पण ह्यामध्ये भाजपने जे इन्चार्ज आहेत निवडणुकीचे, जे भारतीय जनता पार्टीचे निवडणूक प्रभारी म्हणून जम्मू काश्मीरमध्ये ज्यांची नेमणूक केलेली आहे ते म्हणजे राम माधव आणि जी किशन रेड्डी. आणि हे दोन जे व्यक्ती आहेत ना, राम माधव आणि जी किशन रेड्डी, यांचा अमित शहा जे केंद्रीय गृहमंत्री आहे त्यांच्याबरोबर छत्तीसचा आकडा आहे. आणि ह्या नेमणुकीवरून स्पष्ट होतंय की अमित शहा यांना या जम्मू काश्मीरच्या निवडणुकीपासून किंवा जम्मू काश्मीरमधल्या सर्व इंटरनल घडामोडीपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचं केंद्रीय नेतृत्व किंवा संघ परिवार करतोय. राम माधव तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळेस भाजपने मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या ज्या कन्या आहेत महबूबा मुफ्ती, जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री, यांच्याबरोबर जे भाजपने अलायन्स केलं जम्मूमध्ये, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे जे इन्चार्ज होते हे राम माधव जम्मू काश्मीरचे होते. आणि राम माधव यांची खूप महत्त्वाची भूमिका या अलायन्समध्ये होती. मित्रांनो, राम माधव हे सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये नाही आहेत. राम माधव एकेकाळी भारतीय जनता पार्टीचे संघटन महासचिव, जे भाजपमध्ये अत्यंत महत्त्वाचं पद असतं, जे आता या पदावरती बी एल संतोष आहेत, त्या पदावरती हे राम माधव होते. आणि राम माधव जो नॉर्थ ईस्टमध्ये जो भारतीय जनता पार्टी वाढलंय, आसामपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत, मणिपूर, नागालँड, त्रिपुरा ह्या पट्ट्यामध्ये जो भारतीय जनता पार्टीची वाढ झालेली आहे त्यामध्ये सुद्धा या राम माधव यांचा महत्त्वाचा वाटा आहे. पण अमित शहा जसे गृहमंत्री झाले, अमित शहा गृहमंत्री झाल्याच्या नंतर राम माधव यांची भारतीय जनता पार्टीमधून पुन्हा संघात गेले, ते संघाचं काम करत होते. पण आता संघाने त्यांना किंवा भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने, आता तुम्ही समजून घ्या मी कोणाबद्दल बोलतोय, की त्या केंद्रीय नेतृत्वाने भारतीय जनता पार्टीमध्ये एकच आहे होल अँड सोल नेतृत्व, त्या नेतृत्वाने राम माधव यांना पुन्हा एकदा बोलवलंय आणि जम्मू काश्मीरचं इन्चार्ज केलंय की ज्या जम्मू काश्मीर काश्मीरमधून राम माधव यांना बाजूला काढलं होतं, इवन त्यांना भारतीय जनता पार्टीमधूनच बाजूला काढलं होतं आणि ते पुन्हा एकदा संघामध्ये जाऊन आपलं काम करत होते, त्यांना इन्चार्ज केले. आणि दुसरी एक महत्त्वाचं नाव म्हणजे जी किशन रेड्डी, जे तेलंगणामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान. ते जे जी किशन रेड्डी आहेत, हे जी किशन रेड्डी तुम्हाला आठवत असेल की हे होम मिनिस्ट्री जी आहे त्यामध्ये हे स्टेट मिनिस्टर होते, गृहराज्यमंत्री होते. अमित शहा यांच्या अंडर त्यांनी काम केलं आणि ज्या वेळेस ते अमित शहा यांच्या अंडरमध्ये जरी काम करत होते त्यावेळेस सुद्धा अमित शहा आणि त्यांचं सर्व काही आलबेल आहे असं वाटत नव्हतं आणि त्यांचे खटके उडत होते. आणि अशा बातम्या जी लुटियन्स दिल्ली आहे, जी लुटियन मीडिया आहे, यांच्यामध्ये होती. आणि हे दोन अमित शहा यांचे न आवडते व्यक्ती, एक म्हणजे राम माधव, दुसरं म्हणजे जी किशन रेड्डी यांची नेमणूक केलेली आहे युनियन टेरिटरी असणाऱ्या जम्मू अँड काश्मीरच्या निवडणूक प्रभारीपदी. आता या यामध्ये एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की जी युनियन टेरिटरी असती किंवा जो केंद्रशासित प्रदेश असतो त्या केंद्रशासित प्रदेशाचं जे ज्युडिशरी घ्या किंवा पोलीस प्रशासन असतं किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व जी जबाबदारी असती ना, ती डायरेक्ट होम मिनिस्ट्रीच्या अंडरमध्ये येते. म्हणजे भारतामध्ये जेवढ्या युनियन टेरिटरी आहेत, जेवढ्या यू टी भारतामध्ये आहेत, केंद्रशासित प्रदेश आहे, त्याची जी प्रशासनाची जबाबदारी आहे ही होम मिनिस्ट्रीकडे आहे. आणि ह्याच जम्मू काश्मीर आहे यू टी आणि होम मिनिस्टर आहेत अमित शहा. आणि याच यू टीमध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीचं इन्चार्ज आहे हे अमित शहा यांचे, म्हणजे अमित शहा यांचं त्यांच्याबरोबर अजिबात जमत नाही अशा लोकांची नेमणूक काश्मीरच्या निवडणुकीचं प्रभारी म्हणून केलं आहे. तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळेस तीनशे सत्तर आणि थर्टी फाय ए केंद्र सरकारने हटवलं होतं त्यावेळेस सुद्धा जी काश्मीरची जी जबाबदारी होती पर्टिक्युलर अमित शहा गृहमंत्री असताना काश्मीरची जी जबाबदारी होती ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जे आपले नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आहेत अजित डोवाल यांच्याकडे दिली होती. आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू अमित शहा यांना जम्मू काश्मीरच्या प्रश्नापासून हळूहळू हळू बाजूला ठेवायचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीमधून कोण करतं की काय असं वाटत होतं. पण काश्मीरमध्ये जे आता प्रभाऱ्यांची नेमणूक केली त्यावरून ह्या गोष्टीवरती शिक्कामोर्तब झाला. आणि अजून एका गोष्टीवरती शिक्कामोर्तब झाला की भारतीय जनता पार्टी जरी दाखवत असली की आमचं सर्व काही आलबेल आहे, पण वस्तुस्थिती वेगळी आहे. खास करून लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी झाल्यापासून भारतीय जनता पार्टीच्या जे केंद्रीय नेतृत्व आहे, जो संघ परिवार आहे, यांच्यामध्ये खटके उडतायत.